या समयाला माढा तालुका पंचायतचे लोकप्रिय सभापती सन्मान्य विक्रमदादा शिंदे यांचं या कुस्ती मैदानासाठी आगमन होत आहे. वेळात वेळ काढून शिवजयंतीचं हे कुस्ती मैदान साकार होत असताना विक्रमदादांचा या मैदानासाठी आगमन झालेलं आहे. सन्मान्य नागेश बापू खटके साहेब त्यांच्या समेत उपस्थित झालेले आहेत. त्यांचं रणवाद्यांच्या निनादामध्ये सन्माननीय पैलवान अण्णा झिंजे, सरपंच कल्याणदादा वाघमारे स्वागत करतात. लोकनेते सन्मान्य बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव दोन भाऊ आजच्या मैदानाला विशेष उपस्थिती देऊन शिवजयंती साजरी करणाऱ्या तरुणाला बळ देण्याचं काम मार्केट कमिटीचे संचालक माढा नागेश बापू खटके यांचंही आगमन झालेलं आहे. शाबास! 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 हो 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 हो, हाय व्होल्टेज कुस्ती सुरू आहे. अतिशय चांगली कुस्ती सुरू आहे. प्रेक्षकांच्या नजरा कुस्तीकडं. मुख्य उद्देश तरुण पिढी सशक्त व्हावी, बलंड व्हावी, बलशाली व्हावी. हा लोकाश्रय जो कुस्तीला मिळतोय त्या लोकाश्रयातून एखाद्या गरीबाचं पोरग स्किल त्याला मिळावं, त्या पैलवाला उंचीवर न्यावं, यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा रुई ग्रामस्थांची या महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये कोंढार भागामध्ये हे भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करत आहे. शांत डोक्यानं एक नंबरचे कालीचरण आणि सतपाल आखाड्यामध्ये यावं लागेल आता. आणि झोळी झोळी त्यातून फार गतिमानतेनं सुटका करून घेतलेल्या आहे रवींद्र खैरे पैलवान. त्यांना माहिती आहे आजचा जर पराजय झाला, आजचा जर विजय झाला, विश्वचरण बरोबर रवींद्र काय करू शकला आणि रवींद्र बरोबर विश्वचरण काय करू शकला, तर उद्याच्या सीझनमध्ये त्यांची एकमेकाची पत वाढत असते. एका कुस्तीनं पराजयाने ह्यातला कोण संपणार नाही, पण टप्पा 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 सर करत पैलवान पुढे जातो. एक एक दिवस त्याला आत्मविश्वास म्हणतात.
आत्मविश्वास सोबत असेल, प्रॅक्टिस त्याला जोड दिली असेल तर तुम्हाला कुठली शक्ती हरवू शकत नाही. Practice maximum perfect. एखादा पक्षी झाडाचं वाळलं लाकूड आणि त्या लाकडावर बसला असेल आणि ती फांदी जर त्याच्या वजानं मोडली तर तो पक्षी खाली पडत नाही. याचं कारण आहे त्याच्या पंखामध्ये असलेला आत्मविश्वास त्याला खाली कोसळू देत नाही. सन्माननीय विक्रमदादा शिंदे, सभापती माढा पंचायत यांचा सुंदर असा मानाचा कोल्हापुरी फेटा बांधून रुई ग्रामस्थांच्या वतीनं, शिवजयंतीच्या वतीनं सरपंच पैलवान कल्याणदादा वाघमारे आणि त्यांची टीम सर्व सत्कार करतात. शबाश शबाश, लढण्याचे ऐट आणि ढब बघा, रवींद्र बघा, विश्वचरण बघा, खतरों के दो खिलाडी. बा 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 बा. ओ, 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 टाळ्या टाळ्या टाळ्या, शबाश, वा रे वा रवींद्र. एखाद्या 80 वर्षाच्या वयोवृद्ध माणसाला सुद्धा वाटावं मी 40 वर्षाचा झालो. हिथं
अण्णांनी सांगितलं उभा राहिली तर आतमध्ये उभा राहू नका.
पंचाला परमेश्वर माना. विशो पंच एकतर कुठं कोण होईना आणि तुम्ही अतिशय गुणवंत नाव आहेत, जरी पडले तरी सुद्धा पंचाशी नजरला नजर सुद्धा देणार नाही असा विश्वचरणा मी धनाजी मध्ये बोलतोय. टाळ्या करा त्याच्यासाठी. हे गुणवंत आहेत. खोटा सन्मान न घेणारी नाव आहेत ती. वरचा तो संदीप खैरे कुर्डवाडीच्या असलम काजींचा पट्टा आहे, उस्मानाबादचा पोरगा आहे आणि विश्वचरण हा शिवदडीचा टाकळीचा.
टाकला टाकला टाकला.
रवींद्र खैरे, महाराष्ट्र चॅम्पियन, कुस्ती सम्राट असलम काजींचा पट्टा. अतिशय चित्त धरारक कुस्तीमध्ये कुर्डवाडीचा पैलवान विजेता आहे. करा की दोघांसाठी फार चांगली कुस्ती. ए खाली घेऊन. शबास, जोरदार टाळ्या करा की फार चांगली कुस्ती झालेली आहे. कोणी कोणाला पाडू द्या, हार जीत कुस्तीत होत असते. विजयानं हुरळून न जाणारे आणि पराभवानं खचून न जाणारे नाव आहे विश्वचरण. कभी खुशी कभी गम, ये तो चलता रहता है, इसी का नाम जिंदगी.